सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. 1 ऑगस्टपासून महसूल पंधरवडा सुरू आहे. या कालावधीत महसूल विभागाच्या वतीनं विविध लोकोपयोगी उपक्रम राबवले जात आहेत. panhala तहसील विभागाच्या वतीनं एक हात मदतीचा दिव्यांगांच्या कल्याणाचा हा उपक्रम राबवण्यात येतोय. दिव्यांग लाभार्थ्यांना संजय गांधी योजनेच्या मंजुरी आदेशाचं वाटप panhala तहसीलदार माधवी शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. लाभार्थ्यांची प्रलंबित कामं वेळेत झाल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर समाधान फुललं होतं. महसूल पंधरवड्याच्या निमित्तानं panhala तहसील कार्यालयाच्या वतीनं विविध उपक्रम राबवण्यात आले. panhala तहसीलदार माधवी शिंदे, नायब तहसीलदार अस्लम जमादार, रोहिणी गायगोपाल यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध कार्यक्रम पार पडले. शासनाच्या दिव्यांग कल्याण उपक्रमाअंतर्गत panhala तालुक्यातील दिव्यांगांची संजय गांधी योजनेचे लाभार्थी म्हणून निवड करण्यात आली आहे. या पात्र दिव्यांग लाभार्थ्यांचा सन्मान करून त्यांची आस्थेनं विचारपूस करत त्यांना मंजूर आदेशांचं वाटप करण्यात आलं. महसूल पंधरवड्याअंतर्गत शासनाच्या विविध योजना पात्र नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी panhala महसूल विभाग नियोजनबद्ध प्रयत्न करत असल्याचं तहसीलदार माधवी शिंदे यांनी सांगितलं. यावेळी दिव्यांगांनी कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाला महसूल विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.